महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मोबाईल पाण्यात टाकून खराब केल्याच्या रागातून सातवीतल्या मुलानं चक्क डोक्यात दगड घालून गावातील महिलेची हत्या केल्याची धक्कादायक घटना जालन्यातून उघडकीस आली आहे. घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली टेंभी गावात ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरला असून शेतात शेजारी राहणाऱ्या महिलेनं फोन लावण्यासाठी या मुलाचा मोबाईल घेतला होता. मात्र तो पाण्यात पडून खराब केल्याचा रागातून तेरा वर्षाच्या मुलानं गावातील महिलेला संपवल्याची घटना घडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शेताजवळ शेजारी राहणाऱ्या अल्पवयीन मुलानंच हे कृत्य केल्याचं जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात उघड झालंय. या प्रकरणी अल्पवयीन मुलानं खुनाची कबुली दिली असून त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात येणार असल्याची सूत्रांनी सांगितलंय. पंचवीस मार्च रोजी घनसावंगी तालुक्यातील टेंभी अंतरवाली गावामध्ये मीराबाई बोणारे या एक्केचाळीस वर्षीय महिलेच्या खुनाची घटना उघडकीस आली होती. आरोपीचा मागोवा काढण्याचा बराच प्रयत्न पोलिसांकडून होत होता. परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी गावात चौकशी केली. या महिलेच्या शेताजवळ राहणाऱ्या तेरा वर्षीय मुलाची चौकशी केली असता या मुलानंच खुनाची कबुली दिल्याचं समोर आलंय. या प्रकरणी या मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी गावात राहणाऱ्या एका महिलेनं फोन लावण्यासाठी शेताजवळ शेजारी राहणाऱ्या तेरा वर्षाच्या मुलाकडून मोबाईल घेतला, पण मुलाचा फोन पाण्यात पडून खराब झाला. महिलेने मोबाईल पाण्यात पाडून खराब केल्याच्या रागातून सातवीतल्या या अल्पवयीन मुलानं रागाच्या भरात महिलेच्या डोक्यात दगड घालून महिलेला ठार केल्याची घटना घडल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शेतात काही दिवसांपूर्वी महिलेचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. यावर जालना गुन्हे शाखेकडून तपास सुरू होता. संबंधित घटनेविषयी चौकशी सुरू असताना महिलेच्या शेताजवळ राहणाऱ्या मुलाची पोलिसांनी चौकशी केली. या चौकशीतून या मुलानंच महिलेचा खून केल्याची कबुली दिली आहे. मोबाईलसाठी डोक्यात दगड घालून या मुलानं महिलेला संपवल्याच्या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.